विनित नानाजी तावाडे याच्या विरोधात एमपीडीए ॲक्टचे अंतर्गत जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी काढले स्थानबद्धतेचे आदेश. रामनगर पोलीस स्टेशन हद्दीतील धोकादायक सराईत गुन्हेगार विनित नानाजी तावाडे याचे विरुद्ध एमपीडीए ॲक्ट अन्वये एक वर्षाकरिता स्थानबद्धची कारवाई. चंद्रपूर विशेष प्रतिनिधी. चंद्रपूरचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी जिल्ह्यातील धोकादायक सराईत गुन्हेगार, ज्यात चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा, खून, खुनाचा प्रयत्न करणारे, विनापरवाना हत्यार बाळगणारे, दुखापत करणारे, बलात्कार करणारे, जाळपोळ व जीवे मारण्याची धमकी देणारे, अवैध धंदे करणारे विरुद्ध एमपीडीए ॲक्ट अन्वये प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवून त्याचा नियमित पाठपुरावा करून अशा प्रकारच्या गुन्हे करणारे धोकादायक इसमास स्थानबद्ध करण्याची मोहिमेअंतर्गत पोलीस स्टेशन रामनगर हद्दीतील अशाच प्रकारचे गुन्हे करणारा आणि सर्वसामान्य जनतेमध्ये दहशत व भीतीचे वातावरण निर्माण करून जनजीवन विस्कळीत करणारा पोलीस स्टेशन रामनगर आणि बल्लारपूर येथे एकूण पंधरा गुन्ह्यांची नोंद असलेला सराईत गुन्हेगार व धोकादायक इसम विनित नानाजी तावाडे, वय अठ्ठावीस वर्ष, रा. बापटनगर, ओम भवन जवळ, चंद्रपूर याचे विरुद्ध चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांचे नेतृत्वात पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख यांनी सदर इसमावर प्रतिबंध व्हावा म्हणून कलम तीन एक महाराष्ट्र झोपडपट्टी, हातभट्टीवाले, औषधी विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, व्हिडिओ पायरेट्स, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूचा काळा बाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी सुधारणा दोन हजार नऊ दोन हजार पंधरा एमपीडीए ॲक्ट अन्वये कारवाईचा अहवाल तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयात पाठविल्याने स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांनी दस्तऐवजाची पडताळणी करून सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश खरसान, ठाणेदार पोलीस स्टेशन कोठारी यांचेकडून स्थानबद्ध प्रस्ताव तयार करून सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केले असता आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नमूद इसम नामे विनित नानाजी तावाडे यास एमपीडीए ॲक्टचे तरतुदींपूर जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी स्थानबद्ध आदेश मंजूर केल्याने सदर इसमास त्वरित प्रभावाने जिल्हा कारागृह चंद्रपूर येथे दाखल करून स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख, पोलीस स्टेशन रामनगर, अमोल काचोरे, पोलीस निरीक्षक आणि गुन्हे शाखा चंद्रपूर यांचे नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश खरसान, पोलीस स्टेशन कोठारी, पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र उपरे, पोलीस हवालदार संजय देशवाले, अरुण खारकर, पोलीस अंमलदार परवेज शेख, अनिल जमकात, महिला पोलीस हवालदार मनीषा मोरे, महिला पोलीस अंमलदार ब्युटी साखरे, पोलीस स्टेशन रामनगर आणि स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.